मंडळी नमस्कार, मी पंडित Atulshastri Bhagre. खरं तर मला तुमच्या सर्वांच्या बरोबर येण्याला खूप आवडलं असतं आणि माझी मनोमन तशी इच्छा देखील होती. मी त्या कार्यक्रमाबद्दल बोलतोय जो येत्या पंचवीस फेब्रुवारीला परळी वैजनाथ या ठिकाणी होतोय. त्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा असणारे आदरणीय श्रीयुत बारा बाजीराव जी धर्माधिकारी यांनी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तो कार्यक्रम आहे ब्राह्मण ऐक्य परिषद. हो, आता ब्राह्मण ऐक्य परिषद याच्यात एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे संघशक्ती कलौ युगे असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी समाज एकत्र आला त्या त्या वेळेला सरकार दरबारी राजदरबारी देखील त्यांची दखल घेणं भाग पडलेलं आहे. आणि म्हणून चिंता काही वेळेला अशी वाटते की ब्राह्मणानाम अनेकत्वम, ब्राह्मणांच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठी समस्या हीच आहे की विद्वत्ता आहे, बुद्धिमत्ता आहेच, सगळ्या काही गोष्टी आहेत, कर्तृत्व आहे, नावलौकिक आहे, पण मात्र हे प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. अशा सर्वांनी जर एकत्रितपणे येऊन कार्य केलं तर निश्चितपणे आपल्याला राजदरबारी किंवा सरकार दरबारी देखील एक फार मोठा लाभ त्याचा सगळ्या संपूर्ण समाजाला घडू शकतो, होऊ शकतो. बरं, एकतेची उदाहरणं आपण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील बघत असतो की ज्या ज्या वेळेला समाज किंवा एखादी जात किंवा संप्रदाय एकत्र येतो त्यावेळेला सरकारला देखील त्यांची दखल घेणं भाग पडतं. मग असं हे ब्राह्मण ऐक्य परिषद ही अतिशय उत्तम असा उपक्रम हा स्तुत्य आहे. बरं, या निमित्ताने म्हणून महाराष्ट्रातले बहुतेक सगळेच नामवंत मंडळी आदरणीय आहेत, वंदनीय आहेत, पूजनीय आहेत, अशी सगळी मंडळी एकत्रित परळी वैजनाथ या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या अशा सुंदर अशा धाम ज्याला म्हणू किंवा एक पवित्र क्षेत्र म्हणू त्या ठिकाणी एकत्र येतात आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त ब्राह्मण समाजाने एकत्रित यावं आणि समस्त सगळ्या ज्येष्ठांचे वरिष्ठांचे जे काही विचार आहे ते आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्या निमित्ताने म्हणून त्या दृष्टीने आपण एकत्रित येऊन काय काय करू शकतो, काय केलं पाहिजे याचा आढावा जो आहे तो ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. त्यामुळे श्रीयुत बाजीरावजी धर्माधिकारी यांच्या प्रयत्नांना आपण सगळ्यांनी देखील हा जगन्नाथाचा रथ आहे तो सगळ्यांनी मिळून ओढायला लागेल. आणि हे शिवधनुष्य त्यांनी उचलण्याचा जो प्रयत्न केला आहे तर त्यांना देखील त्यांच्या भुजांमध्ये बळ कसं प्राप्त होईल यासाठी मात्र समस्त सगळ्या समाज बांधवांनी एकत्रित यावं. सगळेच माझ्या दृष्टीने आदरणीय आहेत. मी काय कोणाबद्दल बोलावं, कार्यक्रमाचं स्वरूप दिवसभराचं असेल पण त्या दिवसभरामध्ये आपल्याला अनेक विशेष गोष्टी ऐकायला पाहायला मिळतील. आणि म्हणून एकच सर्वांना विनंती आहे की आपण सर्व ब्राह्मण समाजाने एकत्रित यावं. आणि एवढं बोलून मी माझ्या वाणीला विश्राम देतो. नमस्कार.